नमस्कार, Abhilasha kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण हेल्दी असा चाट तयार करणार आहोत. मी इथे कॉर्नफ्लेक्स घेतलाय. जेवढी तुम्हाला भेल करायची असेल ना तेवढा तुम्ही कॉर्नफ्लेक्स घेऊ शकता. मी असं मोठा वाडगा एक भरून कॉर्नफ्लेक्स घेतलाय, एका तईमध्ये टाकून घेत आहे. त्याच्यानंतर इथे मी मीडियम साईजचा कांदा असा बारीक कट करून घेतलाय, तो पण टाकते. त्याच्यानंतर एक छोटा टोमॅटो असा बारीक कट करून घेतलाय, तो पण टाकते. दोन मी लवंगी तिखटाच्या मिरच्या घेतल्यात बारीक कट करून, तिखट तुमच्या आवडीप्रमाणे. आणि त्यानंतर थोडी मिरची पावडर घेते. त्याच्यानंतर एक चम्मच एवढा लिंबाचा रस घेतलाय. त्याच्यानंतर पाव चम्मच एवढा चाट मसाला घेतलाय. त्याच्यानंतर एक चम्मच एवढी मी मध घेतली. त्याच्यानंतर चवीपुरतं मीठ, त्याच्यानंतर कोथिंबीर, थोडी कोथिंबीर टाकली मी. आणि आता आपण चांगलं मिक्स करून घेऊ. त्याच्यानंतर आता आपण बारीक मी शेव घेतली ती टाकून घेऊ. 4 ते 5 चमच एवढी मी टाकून घेतले. ते चांगले मिक्स करून घेऊ. हे बघा, आता आपला कॉर्नफ्लेक्स चाट एकदम 2 मिनिटातच तयार झाला. हा चाट तुम्ही मुलांसाठी, छोटे भुकेसाठी पण बनवून देऊ शकता. एकदम हेल्दी आणि टेस्टी आणि फारसा वेळसुद्धा लागत नाही. 2 मिनिटात तुम्ही तयार करू शकता. हे बघा, वरून थोडीशी मी कोथिंबीर, कांदा आणि शेव टाकून घेतलं. हे बघा, आता आपला हेल्दी असा कॉर्नफ्लेक्स चाट तयार आहे. हे तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करून बघा.